बघा, आज इकडे सरकार हवा आपली दाखवता. बघूया काय करता. जातंय पुढे. फुसकाटा जोरात. बघूया झुज घेता काय कोणावर हो. नाही. ऐ. बघा, चाललो पुढे. हा हेमंत, चल लागो ना झुज. तर बा इकडे येलो किल्लार. गावठी वर्सेस किल्लार. बघूया बघूया, चल. अरे पळालो रे, घाबरलो. श्या. पळालो. सुसाट सुसाट गेलो सुसाट. बघूया आता खंय जाता तो. हे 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 चल हुळ. तर आता मी एका जाते घराकडे घेऊन. बघा, चाललो. चल. हुळ. तर बघा आता इलो घराकडे. चल घरा गो, चल घराक चल. तर बघा आता मी चाललंय, आणलंय एका घराकडे, वाड्यात घालतोय आणि बांधतोय. चल हे इकडे हो, चल. तर बघा आता मी एका बांधतोय वाड्यात.